सांगलीकरांचा विकास होणं अत्यंत गरजेचं आहे. सांगलीकरांना पिण्याचं स्वच्छ मुबलक पाणी, व्यवसायासाठी वेगवेगळे उद्योग, तरुणांसाठी शिक्षण व नोकरी स्थानिक पातळीवर मिळावी यासाठी I T park ते वैद्यकीय क्षेत्रातील सर्व प्रोजेक्ट सांगलीमध्ये होणं गरजेचं आहे. शहरी नाल्याचा प्रश्न सुटावा, अस्वच्छ सांगली स्वच्छ व्हावी, महापालिका क्षेत्रातील रिकाम्या जागांवरती गार्डन व्हावं, ज्येष्ठ लोकांसाठी वॉकिंग ट्रॅक व मुलांना खेळण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असं मत आपुलकीच्या कट्ट्यावरती पारावरच्या गप्पा गोष्टीमध्ये सांगलीच्या विकासा विकासाचे पुढचे पाऊल या विषयावर बोलताना माननीय पृथ्वीराज पाटील यांनी मांडले. या कार्यक्रमाचं आयोजन युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष युवराज शिंदे यांच्या वतीनं करण्यात आले. यावेळी अनेकांनी या चर्चेमध्ये भाग घेतला. यावेळी शिवाजी जाधव, रेखा पाटील, सुलोचना पवार, भारती पाटील, ललिता गाडगे, हेमा मदने, विजया दाबोळे, प्रतिभा शहा, नितीन पवार, रामहरी ठोंबरे, तानाजी पवार, प्रदीप गायकवाड, सुभाष मुरगुदी, भीमराव कुंभार, रमेश जाधव, प्रकाश पाटील, शिवाजी कणेगावकर, संजय पाटील, जालिंदर फारणे, बाजीराव पायमल, भारत माने, प्रकाश मालपाणी, चंद्रकांत सुतार, योगेश पाटील, राजेंद्र सिंह पाटील, दीपक शिंदे, रामचंद्र पवार, अमर शिंदे, परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.